समस्या तुमच्या, बातमी आमची. Kshitij Parv न्यूज, सदैव आपल्यासोबत.
नमस्कार, आपलं Kshitij Parvमध्ये स्वागत करतो. आज आपण पाहत आहात हे पुरातन कालचं पलीकडचं ब्रिज आहे. हे ब्रिज बऱ्याच वर्षापासून म्हणजे बऱ्याच वर्षापासूनच आहे आणि हे मागच्या पुरामध्ये एक साईडून पडलं होतं, ते परत रिपेअर केलेलं ब्रिज होतं आणि आज त्याच्या बाजूला लगत हे सुंदर असं सुसज्ज एक ब्रिज बनवलं आहे. हे आपण पाहू शकता, ह्या इकडून एक गाडे नदी येते, या गाडे नदीचं ब्रिज आहे हे. आणि ह्या ब्रिजचं बऱ्याचशा लोकांना धोका होता, ते बघून इथले स्थानिक आमदार त्यांनी हे लक्षात घेऊन ह्या ब्रिजचं लोकार्पण आज केलंय. या ब्रिजचं लोकार्पण आज शिवेंद्रराजे यांच्या हस्ते झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता ह्या ब्रिज नदीचा ओढा हे एवढं तेज ओढा आहे की हे ब्रिज वाहून नेऊ शकतं असं आहे आणि या ब्रिजचं एवढं छान रीतीने काम झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. तर अशाच नवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आपण सबस्क्राईब करा Kshitij Parv.